प्रश्न असा आहे की हा कारखाना शेतकऱ्यांच्या हिताचा आहे आणि जीवन मरणाचा प्रश्न असणारा हा प्रश्न सोडवणारे या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलंय की खासदार निर्ती शेठ शेटकर यांनी एक दूरदृष्टी ठेवून उभा केलेला कारखाना आहे जसं आपण पाहिलं की शिवाजीराव काळेंनीसुद्धा तीच भूमिका घेऊन दोघांनी या तालुक्यामध्ये काहीतरी वेगळा इतिहास घडवलेला आहे न निश्चितपणाने जनतेचा विचार केलेला आहे आणि हे होत असताना जरी आता सत्यशील भाऊ नव्याने सुरुवात असली तरी आता दहा वर्ष झाली आहेत त्यामध्ये त्यांच्यामध्ये देखील ती असणारी आपण जे म्हणतो की हे म्हणाले की अजून माझ्यात तेवढं पोख्तपणा आलं नाही पण ते दोघेही तसेच सिनियर आणि सिन्सिअर आहेत त्यामुळे आणि स याच्यामध्ये असणारे सगळे सहकारातले नेते म्हणजे संजय शेठ पानसरे ते बोलले नसतील पण तुम्ही कधी पहा त्यांचं कार्य जे आहे मी मनापासून सांगते ते जेव्हा उभे होते तेव्हा मी त्यांच्याबरोबर रोज प्रचाराला असायची बरोबर ना संजय शेठ पण संजय शेठनी मुंबई सारख्या ठिकाणी मुंबई सगळ्या ठिकाणी वाशी मार्केट आणि संपूर्ण महाराष्ट्रात गाजवलं असेल तर संजू शेठ पानसळ्यांनी त्यामुळे मला त्यांचा सात अभिमान आहे ते बोलले नसते तरी त्यांच्या ज्या शुभेच्छा आहेत त्याच्यातून खूप काही सांगून जातं या ठिकाणी सगळ्याच मंडळी दिग्गज आहेत तात्यांचं की व्यक्तिमत्व की ज्यांनी खरोखरच दोन्ही क्षेत्रामध्ये चांगलं काम चालवलं चा चा आहे के केच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून ते देखील याच्यामध्ये आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत मला एकच सांगायचं आहे की आमच्या नेत्यांनीसुद्धा सत्यशील भाऊला सांगितलं की मानाचं पान सेवा आणि तू कधीही कोणतीही अडचण आली तर आजही लागेल तर सांगा आणि उद्याही सांगा आजही तुमच्यासाठी उद्याही तुमच्यासाठी आणि अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना पहिल्याच आल्यात सकाळी त्यामुळे माझा विश्वास आहे की ही, ही चा चा निवडणूक चांगल्या पद्धतीने विचारपूर्वक होईल आणि विचारपूर्वक होत असताना होऊच नये अशी आमची अपेक्षा आहे ती बिनविरोध व्हावी अशी आमची अपेक्षा आहे ज्यांना कळलं नसेल त्यांनी समजून घ्यावं कारण आपण सुज्ञान आहात कार्यकर्ता हट्ट करत असतो पण कार्यकर्त्यामुळेच आपण आहोत हे विसरून चालत नसतं त्यामुळे प्रत्येकाची ती भूमिका असते आणि याच्यात मार्ग काढला जाऊ शकतो काढू शकतात लगेच हार मांडण्याची काही गरज नाही आणि जो उत्साह आज पाहतोय आपण तो उत्साह कारण माघारीला खूप दिवस ठेवले फॉर्म भरायला चार दिवसच दिले पण माघारीला खूप दिवस ठेवले आहेत त्यामुळे मला वाटतं की शेवटच्या दिवसाच्या आधी आठ चार दिवस आधीच सगळे फॉर्म बाहेर निघतील अशी अपेक्षा आहे आणि सद्बुद्धी विघ्नता देणारच आहे प्रत्येकाला की आपण नेमकं काय करायचं आणि चांगल्या बुद्धीने काम होईल शिवछत्रपतीची शिवजयंती आहे एकोणीस तारखेला निश्चितपणाने त्यावेळी बरेचसे लोक आणखीन जोडले गेलेले असतील आणि त्यांची भूमिका सुद्धा ही राहील की सहकारातली चळवळ आहे सहकारातली निवडणूक आहे सर्वसामान्यांच्या हिताची आहे शेतकऱ्यांसाठीची आहे इथे कुठली एम आय डी सी नाही त्यामुळे आपलं सगळं जीवनमान याच्यावर अवलंबून आहे मी स्वतः नेत्यांच्या वतीने सांगते नेते तर बोलले सत्यशील भाऊशी पण मी त्यांच्या वतीने देखील सांगते की चंद्रकांत दादा असतील देवेंद्रजी असतील हे आता एकोणीसला भेटणारच आहेत परंतु आत्ताच सांगते की ज्या पद्धतीने तुम्ही चालला त्या दोन महिन्यापूर्वीच्या निवडणुका वेगळ्या होत्या तो ती निवडणूक आणि ही निवडणूक मिक्स केली जाऊ शकत नाही त्याची याची बरोबरी केली जाऊ शकत नाही आजच्या निवडणुकीबद्दल बोलायचं तर निश्चितपणाने सर्व उमेदवारांना फॉर्म भरले जे काढणार आहेत जे ठेवणार आहेत सगळ्यांसाठीच शुभेच्छा देते की आज संधी मिळाली नाही तर उद्या नक्की मिळणार आहे वाट पाहायची बघून शिका त्याच्यातून तुम्हाला बोध मिळेल आणि निश्चित जनता एक दिवस आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी एकदा विचार करा अशी भूमिका मांडते आणि विघ्न शिवनेर पॅनलला या ठिकाणी सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका